भ्रष्टाचाराचे वाभाडे काढत dhule मनपा आयुक्तांच्या घरासमोर उबाठा शिवसेनेचं ढोलबजाव आंदोलन. भोपाळ येथील विकास संवाद या संस्थेने दखल घेत धुळ्यातील प्रभात विकास मंचच्या कार्याचा केला गौरव. dhule शहरातील जमनागिरी भागात आदिवासी समाजातर्फे वीर एकलव्य जयंती मोठ्या उत्साहात साजरी. आणि वीर एकलव्य आदिवासी प्रतिष्ठानतर्फे फाशीपूल चौकात एकलव्य जयंती निमित्ताने महाप्रसाद व फळवाटप. राज्य शासनाकडून विकास कामांसाठी 500 कोटी रुपयांचा निधी मंजूर व्हावा व या 500 कोटींमध्ये परत भ्रष्टाचार करता यावा याकरिता शासनाला भरावयाची असलेली 30% रक्कम महानगरपालिकेला जमा करणं क्रमप्राप्त आहे. त्यामुळे आयुक्त मॅडम स्वतः धुळेकर नागरिकांच्या घरासमोर जाऊन ढोल वाजवून नागरिकांची इज्जत वेशीला टांगत आहेत असा गंभीर आरोप करीत त्याविरोधात शिवसेना उबाठाच्या वतीने महानगरपालिका आयुक्त यांच्या निवासस्थानासमोर शिवसेना उपनेते तथा dhule जिल्हा संपर्क प्रमुख माजी आमदार अशोक धात्रक, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली ढोल बजाव आंदोलन करण्यात आलं. dhule महानगरपालिकेने मालमत्ता कराची सक्तीने वसुली मोहीम dhule शहरात राबविली असून महानगरपालिकेचे मालमत्ता कराचे अधिकारी स्वतः dhule महानगरपालिकेच्या आयुक्त सौ अमिता दगडे पाटील यांच्या नेतृत्वात थकीत मालमत्ताधारकांच्या घरासमोर ढोल बजाव आंदोलन करीत आहेत. या मनपाच्या भूमिकेमुळे शहरातील अनेक थकीत मालमत्ता कर नागरिकांची इज्जत वेशीला टांगण्याचा प्रकार मनपा प्रशासनाने सुरू केल्याने धुळेकरांनी त्याविरोधात तीव्र नापसंती व्यक्त केल्याचा दावा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीनं करण्यात येत आहे. एकीकडे dhule महानगरपालिकेत कोट्यावधी रुपयांच्या विकास कामात भ्रष्टाचार करायचा, चांगले तयार झालेले रस्ते पुनश्च मलनिस्सारण योजनेकरिता खोदणे, हजारो कोटी रुपयांचा निधी विकास कामांसाठी आला, ती विकास कामे बोगस पद्धतीने तकलादू कामे करून पूर्णत्वास नेणाऱ्या ठेकेदारांकडून टक्केवारी घेणे, ठेकेदारांना अभय देणे, विकास कामांची वाढीव इस्टिमेट तयार करणे, dhule शहरातील अनेक विकास कामांमध्ये झालेला भ्रष्टाचार लपविणे आदी गोष्टी डोळेझाक करीत महाराष्ट्र राज्य शासनाकडून विकास कामांसाठी येणारा 500 कोटी रुपयांचा निधी मंजूर व्हावा आणि या 500 कोटींच्या कामांमध्ये परत भ्रष्टाचार करता यावा याकरिता शासनाला भरावयाची असलेली 30% रक्कम महानगरपालिकेला जमा करणं क्रमप्राप्त आहे. त्यामुळे आयुक्त मॅडम स्वतः धुळेकर नागरिकांच्या घरासमोर जाऊन ढोल वाजवून नागरिकांची इज्जत वेशीला टांगत असल्याचं शिवसेना उबाठाच्या नेत्यांनी म्हटलं आहे. याविरुद्ध महानगरपालिका आयुक्त यांच्या घरासमोर ढोल वाजवत महानगरपालिकेच्या सक्तीच्या करवसुलीविरोधात आंदोलन करण्यात आलं.
आंदोलनात शिवसेनेचे नरेंद्र परदेशी, धीरज पाटील, प्रशांत बदाने, दिलीप साळुंके, भरत मोरे, ललित माळी, संदीप सूर्यवंशी, विनोद जगताप, जवाहर पाटील, ज्योती चौधरी, संदीप चौधरी, विकास शिंगाडे, मनोज जाधव, सिद्धू करंकाळ, कपिल लिंगायत, पिनू सूर्यवंशी, अजय चौधरी, प्रवीण राठोड, शिवाजीराव मराठे, दीपक जाधव, अनिल शिरसाट, अमोल ठाकूर, सचिन रुनवाल, शुभम रणधीर, पंकज भारसकर, चंद्रकांत हजारे, सचिन पोतेकर, अनिल चौधरी, संजय पाटील, केतन भामरे, गुलाब धोबी, नंदू भामरे, तेजस सपकाळ आदींसह देवपूर मयूर कॉलनीतील ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी सहभागी झाले होते.
वसुलीचे कायद्याने संविधानामध्ये वेगवेगळे नियम आहेत, वेगवेगळ्या कायदे कानून आहेत. ते न करता सर्वसामान्य जनतेमध्ये एखाद्याच्या इज्जतीचे, अब्रूचे लक्तरे वेशीवर मांडण्याचं काम यांनी केलं. आज आम्ही इथे आलेलो आहोत की नागरिकांच्या घामाच्या पैशातून जो कर गोळा होतो त्याची उधळपट्टी आणि त्याच्यात फार मोठ्या प्रमाणावरचा भ्रष्टाचार या आयुक्तांनी व त्यांच्या आशीर्वादाने सर्व अधिकाऱ्यांनी केला आहे. आमची माहिती अशी आहे की काही ठिकाणी बोर न करता, पाण्याच्या विंधन विहिरी बोर न करता साधारणतः 300 कोटी रुपयाचं बिल काढलेलं आहे आणि हे काम न करता काढणारा त्याच्या वसुलीसाठी शिवसेनेची ही सगळे पदाधिकारी, शिवसैनिक, सर्व महिला आघाडी, युवा सेना ही सगळी जनतेला बरोबर घेऊन या ठिकाणी आलेले आहेत आणि ढोल बजाव आंदोलन याच्यातून इशारा आम्ही देत आहोत. आम्ही फक्त सौजन्य बाळगलं आहे की आतमध्ये काही धार्मिक कार्यक्रम सुरू आहे म्हणून भंडारा, तर आमचे आजच ज्यांची नियुक्ती झाली उपजिल्हा प्रमुख नरेंद्रभाई परदेशी यांनी सांगितलेल्या मुद्द्याप्रमाणे महानगरपालिकेचे कर्मचारी जे सेवेवर आहेत, जे ड्युटीवर आहेत, ते या ठिकाणी राबतायत. त्यांच्या पगाराचा तो पैसा जो आहे सर्वसामान्य जनतेचा, त्याची धुळदाण होते आहे. आणि आयुक्त मॅडम ह्या आता ही सुरुवात झाली आहे, हा ढोल वाजला आहे आणि या ढोल वाजल्यानंतर त्यांची एक एक प्रकरणं आम्ही या ठिकाणी जनतेच्या समोर मांडू. जनतेला आमचं जाहीर आव्हान आहे, या माध्यमातून जी जनतेची इज्जत आणि आबरू वेशीवर टांगण्याचं चुकीचं काम हे करतायत त्याला उत्तर देणं आणि त्याला रोखठोकपणाने प्रश्न विचारून जनतेच्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम आहे. या ठिकाणी आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना उद्धव साहेबांच्या आदेशाने.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. भोपाळ येथील विकास संवाद या संस्थेने दखल घेत धुळ्यातील प्रभात विकास मंचच्या कार्याचा गौरव केला आहे. महाराष्ट्रात कृषी आणि खाद्य सुरक्षा याबाबत समाज, सरकार आणि सामाजिक संस्था व कार्यकर्ते यांच्या प्रयत्नांची यशोगाथा वर्णन करणाऱ्या बदलाव की पुरवैया या पुस्तकातून प्रकाशित केली आहे. यात प्रभात विकास मंचच्या सामाजिक कार्याची दखल घेण्यात आली असून प्रभातचे अध्यक्ष विनोद पगार यांच्या प्रयत्नांचा गौरव करून प्रभात विकास मंच मानव गरिमा को दी नई पहचान या शीर्षकाने लेखाद्वारे सन्मान करण्यात आला आहे. प्रभात विकास मंच ही सामाजिक संस्था dhule शहरात गेल्या अनेक वर्षांपासून कार्यरत आहे. या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विनोद पगार हे गांधीजी, विनोबा यांच्या सर्वोदयी आणि भूदान चळवळीच्या मुशीत ज्येष्ठ समाजसेवक स्वर्गीय बापूसाहेब आत्माराम मुंगा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक कार्याशी जोडले गेले. विद्यार्थी दशेपासूनच पगार यांचा चळवळीत सक्रिय सहभाग राहिला. विद्यार्थी जीवनातच त्यांनी अनेक सामाजिक उपक्रमांमधून आपली एक सच्चा धडपडणारा कार्यकर्ता म्हणून आपली ओळख निर्माण केली. प्रभात विकास मंच या संस्थेची स्थापना करून त्याद्वारे विविध समाजोपयोगी उपक्रम राबविले. गरजूंना लाभार्थ्यांना योजनांचे हक्क मिळवून दिले. अनेक महिलांना स्वावलंबी बनवून स्वतःच्या पायावर आर्थिकदृष्ट्या सक्षम बनविले. बेरोजगारांसाठी विविध स्कीम संस्थेच्या माध्यमातून राबविल्या. अशा सर्व यशस्वी प्रयत्नांची दखल घेऊन भोपाळ येथील विकास संवाद या संस्थेने प्रभात विकास मंचचा सन्मान केला आहे. ही बाब dhule जिल्ह्यासाठी निश्चितच अभिमानास्पद आहे.
नमस्कार. भोपाळ येथील विकास संवाद सामाजिक संस्था आहे. मीडियावर काम करते ही संस्था. या संस्थेने भारतातल्या विविध राज्यांमधल्या सामाजिक संस्थांच्या वरती त्यांची कहाणी आणि त्यांचा संघर्ष याच्यावरती पुस्तक काढलेलं आहे. त्या पुस्तकाचं नाव आहे बदलाव की पुरवैया. याच्यामध्ये महाराष्ट्रातील जवळजवळ 17 नामांकित मोठ्या सामाजिक संस्था आहे आणि त्याच्यातली आमची छोटीशी सामाजिक dhule जिल्ह्यातली संस्था आहे. आणि या संस्थेचा प्रभात विकास मंच संस्थेची मानव की गरिमा की नई पहचान, मानव की गरिमा की नई पहचान या विषयावर आर्टिकल त्यांनी प्रसिद्ध केलेलं आहे. आणि पुण्यामध्ये मोठा प्रकाशन सोहळा झाला, पत्रकार, सगळ्या मीडियाचे चॅनल्स होते आणि 2 दिवस या कार्यक्रमाला मी उपस्थित होतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील जमनागिरी आदिवासी समाजातर्फे वीर एकलव्य यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त शहरातील विविध मान्यवरांच्या हस्ते भगवान वीर एकलव्य यांच्या पुतळ्याचं पूजन करून फटाक्यांची आतषबाजी करीत आदिवासी बांधवांनी मोठा जल्लोष केला. यावेळी किशोर गायकवाड, पवन वाघ, राजू मालचे, विक्की मालचे, किशोर मोरे, महेंद्र माळी, देवा सोनवणे आदी उपस्थित होते. यावेळी समाजातील चिमुकल्या मुलामुलींनी विविध नृत्य सादर करून वाहवा मिळवली. तसेच या जयंती उत्सव प्रसंगी आमदार अनुप अग्रवाल, नगरसेवक बन्सी जाधव, भिकन वराडे, संदीप बैसाने, मोहन टकले, विक्की परदेशी आदींनी सहभागी होऊन आदिवासी समाज बांधवांचा उत्साह वाढविला.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
महाभारत काळातील सर्वश्रेष्ठ धनुर्धारी तसेच महाराष्ट्र राज्यातील सर्व आदिवासी बांधवांचं आराध्य दैवत भगवान वीर एकलव्य यांची जयंती फाशीपूल चौक dhule येथे उत्साहात साजरी करण्यात आली.
भगवान वीर एकलव्य आदिवासी प्रतिष्ठानतर्फे वीर एकलव्य यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आलं. आदिवासी भिल्ल समाज बांधव तसेच राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते यांच्यामार्फत भगवान वीर एकलव्य यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आलं. तसेच वीर एकलव्य आदिवासी प्रतिष्ठानमार्फत साबुदाणा खिचडी व फळवाटप करण्यात आलं. यावेळी वीर एकलव्य आदिवासी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष बंटी दादासाहेब वाघ, ॲडव्होकेट प्रवीण मोरे, गोविंदा अहिरे, यश मालचे, स्वप्नील कोळी, अक्षय सोनवणे, लखन पवार, विनायक मोरे, नितीन धुलेकर, प्रल्हाद पागे, सागर वाघ तसेच सर्व सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
महाशिवरात्री निमित्ताने तसेच भगवान एकलव्य यांच्या जयंतीनिमित्ताने बंटीभाऊ यांच्यातर्फे आज फाशीपूल येथे फळ वाटपचा कार्यक्रम झाला. तसेच फळ वाटप व साबुदाणा खिचडी हे गोरगरिबांना देण्यात आले आहेत. तसेच सर्व आदिवासी बांधवांना या संघटनेच्या मार्फत विनंती आहे की शिका आणि संघटित व्हा व आपला स्वतःचा विकास करा. हे बंटीभाऊच्या संघटनेमार्फत संपूर्ण गोरगरीब जनतेला आम्ही सांगत आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.